लगाओ गोरख, लगा माणसाला गोरख भाऊ, मागची बाजू तुमची टेकाड इकडून वर आलंय ते लगाव. लगाव पीछे वाला व्यक्ती. खाली जाय संकेत गदरमाल मुळे झालं काय? आहा. अ, मिस्त्री. आहा. आहा. ए, पाय हला, पाय मॅडम, हला पाय.
Yes.
तकलीफ नहीं तो लाभ नहीं.
पाय फाकायचा नाही, मागे पाय सरळ काटकोनात वर, हात खाली घ्यायचा आणि हात टाचाला लागायचा, पाय नाही फाकायचा, सोपं नाही करायचं, फाकायचा नाही. नीचे कैसे एक बार देखो, वन खाली ऐसे वन लगाओ.
रिलीज की है. रिपोर्ट में जो खतरा जाहिर किया गया है उसकी जद में देश के 25 करोड़ परिवार. वर्ल्ड ओबेसिटी फाउंडेशन की लेटेस्ट रिपोर्ट बताती है साल 2035 तक दुनिया की आधी आबादी मोटापे का शिकार हो जाएगी. 800 करोड़ में से 400 करोड़ मोटे ही रह हो जाएंगे. हर साल 4.32 खरब डॉलर खर्च होंगे. खतरा बड़ा है क्योंकि मामला बढ़ती तोंद का है, सवाल बढ़ती तोंद का है.
वो बीमारी जो गन पाउडर से भी घातक है, वो बीमारी जो 400 करोड़ लोगों पर काल बनकर मंडरा रही है, वो खतरा जो सेकेंड वर्ल्ड वॉर से भी ज्यादा तबाही लाएगा. ऑपरेशन 2 वर्ल्ड टेंशन का अलार्म. खबरदार हो जाइए, खतरे की घंटी बज चुकी है. ना एटम बम चलेगा, ना बारूद की बौछार होगी, ना महाजंग का हुटर बजेगा. दुनिया साइलेंट मौत के मुहाने पर खड़ी है. खतरा बड़ा, बहुत. जितने लोग दो वर्ल्ड वॉर में नहीं मारे गए, जितनी तबाही दुनिया ने दो विश्व युद्धों में नहीं देखी, उससे कई गुना ज्यादा बड़ा खतरा. फर्स्ट वर्ल्ड वॉर में 85,28,831 लोग मारे गए थे, जबकि दूसरे विश्व युद्ध में ये आंकड़ा 5 करोड़ था. लेकिन तबाही की नई आहट इससे भी बड़ी है, खौफनाक है, जिसका काउंटडाउन शुरू हो चुका है. सिचुएशन बेहद अलार्मिंग है. खतरे का अलार्म WHO की सहयोगी संस्था वर्ल्ड ओबेसिटी फेडरेशन ने बजाया है. दुनिया पर मंडराती साइलेंट मौत पर शॉकिंग रिपोर्ट रिलीज हो चुकी है. जानकारी के मुताबिक दुनिया की 800 करोड़ आबादी में 400 करोड़ लोगों की जिंदगी खतरे में. खतरा तो भारत में भी है. इस खतरे का नाम है मोटापा, जिसकी जद में भारत के कितने परिवार, कितने बच्चे, कितने युवा. आज इसका संपूर्ण विश्लेषण एबीपी न्यूज पर जब पूरा देश देखेगा तो यकीन मानिए देश के 25 करोड़ परिवारों के होश फाख्ता हो जाएंगे.
ऑपरेशन तोंद के जरिए मकसद आपको डराना नहीं, बल्कि मोटापे की बढ़ती बीमारी से आगाह करना है। अब ये भी जानिए कि आखिर मोटापे की बीमारी का कितना बड़ा इम्पैक्ट भारत पर होगा और कितने परिवार इस खतरे की जद में हैं। और अगर वक्त रहे हम संभले नहीं तो कैसे देश का फ्यूचर खतरे में पड़ सकता है। दरअसल वर्ल्ड ओबेसिटी फाउंडेशन ने मोटापे की बीमारी को लेकर भारत पर जो रिपोर्ट रिलीज की है वो
ये सभी लोग बोल रहे हैं कि AI ChatGPT is the future. बहुत जल्द एआई लोगों को रिप्लेस करने वाला है। AI ChatGPT.
में लोग ऐसे ही मोटापे का शिकार होते रहे तो भारत में साल 2035 तक मोटापे के इलाज पर हर साल 8.43 बिलियन डॉलर खर्च होंगे, यानी करीब 70,000 करोड़ रुपए भारत को मोटापे की बीमारी से निपटने के लिए खर्च करने होंगे। इसे और आसान भाषा में मैं आपको समझाती हूँ। देश करीब 25 करोड़ परिवार, रिपोर्ट बताती है कि 2035 तक भारत को 70 करोड़ रुपए मोटापे के इलाज पर खर्च करने होंगे। अगर इस फिगर को देश के 25 करोड़ परिवारों में डिवाइड कर दिया जाए तो देश के एक परिवार को सालाना करीब 2800 रुपए मोटापे के इलाज पर खर्च करने होंगे। सिचुएशन इसलिए भी डरावनी हो जाती है कि देश का एक बड़ा तबका सरकार की हेल्थ सेवाओं पर निर्भर है। ऐसे में टेंशन ये भी है कि देश के करोड़ों अभिभावक बच्चों की मोटी फीस भरेंगे या फिर मोटापे का इलाज करवाएंगे। मोटापे की बीमारी कैसे देश के लिए एक बड़ा चैलेंज बन सकती है। देश में तेजी से बढ़ती लोगों की तोंद देश के खजाने पर कितना बोझ बढ़ाएगी, इसका फिगर और शॉकिंग है। वर्ल्ड ओबेसिटी फेडरेशन ने मोटापे के खतरे पर जो रिपोर्ट जारी की है, अगर उसके लिहाज से देखें तो भारत की इकोनॉमी पर इसका कितना इम्पैक्ट होगा, अब मैं आपको ये बताती हूँ आंकड़ों के जरिए। भारत की इकोनॉमी 3 ट्रिलियन डॉलर से ज्यादा है। साल 2000
यस, ओके। तो ये मोटापा है और मोटापे से होने वाला एक वर्ल्ड वॉर से भी ज्यादा लोग इस खतरे मेडिकल साइंस से जुड़े हैं और ये मैम का रिजल्ट है। तो ये मैं एक वीडियो दिखाऊंगा, क्योंकि रिजल्ट निकालने के लिए सबसे पहले आपके पास सातत्य होना चाहिए। और नंबर 1 क्या होता है, 20% एक्सरसाइज हो गई, लेकिन 80% आपका सही वाला खाना है।
तो उनके साथ ही बात करेंगे, शिंदे सर और शिंदे मैम के साथ भी। Okay, yes, good morning, good morning,
Good morning sir.
Morning sir, good morning.
good morning, good morning, good morning. Okay, तो शिंदे मैम, आपको इस वेलनेस परिवार में कितने दिन हो गए?
सर 4 महीना हो गया। चार एसिडिटी का प्रॉब्लम था, 22 साल का वो प्रॉब्लम था, एसिडिटी एसिडिटी थी। और मेरा खुद का मेडिकल में 4 बार, 5 बार, 6 बार, कितना भी अगर उल्टी हो रहा है तो वंडम MD और पेंटामेट DSR ले रही थी। और गायनक का इश्यू था, गायनक में मेरे को व्हाइट डिस्चार्ज का प्रॉब्लम था, तो इतना था तो डॉक्टर ने बोला था वो जो यूट्रस रहता है उसको जो सर्विक्स रहता है उसका मुंह यानी उस उधर वो छोटा सा गांठ था, ऐसा फाइब्रॉइड बोलते हैं उसको, तो वो निकालने के लिए बोला था सर ने, डॉक्टर हमारे पास डॉक्टर है वो बोला था, तो मी ते कॅन्सल केलं कारण त्यावेळेला माझं एज 39 होतं सर. त्याच्यानंतर मग परत मी ज्या वेळेला वेलनेस फॅमिली जॉईन करायची होती त्याच्या अगोदर पण मी केली होती, त्याच्यामध्ये पण ती सिस्ट होतच, ते कमी नव्हतं झालं. खूप काही टॅबलेट घेतल्या होत्या, खूप काही केलं होतं, पण काहीच झालं नव्हतं. पण मी ज्या वेळेला जानेवारी 5 तारखेला मी सर न्यूट्रिशन चालू केलं आपलं, त्याच्यानंतर जवळजवळ 12 तारखेला माझी ऍसिडिटी कम्प्लिटली बंद झाली सर. 22 वर्षाची ऍसिडिटी होती, ती कम्प्लिटली बंद झाली. आता मला बिलकुल वॉमिटिंग होत नाही. त्याच्यानंतर फॉर्म्युला, वुमन चॉईस, बाकी सगळं सर न्यूट्रिशन चालू केल्यानंतर व्हाईट डिस्चार्जचा प्रॉब्लेम जो होता तो कम्प्लिटली बंद झाला सर. आणि मी 14 किलो फॅट लॉस करून सर आयडियल वेटला आले. माझं BMI पण आयडियल आहे सर आता.
मॅडम, बाय प्रोफेशन काय करताय?
मी by profession sir staff nurse आहे. 20-22 वर्ष झाली मला, मी हेल्थ प्रोफेशन मध्ये आहे सर.
वाह, बहुत बढ़िया. शिंदे सर आहेत, शिंदे सर आहेत, स्वतः फार्मासिस्ट आहेत. फार्मासिस्ट आहेत. तुमच्या मेडिकल किती झाले?
सर, मला मेडिकलला जवळजवळ 4-5 वर्ष झाले सर आणि गेली 22 वर्षापासून या मेडिकल फील्डशी कनेक्टेड आहे सर.
बहुत बढ़िया. सर, तुम्ही आज रिझल्ट आहे, या रिझल्टवर तुम्ही समाधानी आहात?
सर, एकदम समाधानी आणि एकदम हॅपीली आहे सर. Thanks आमच्या गजर सर आणि रश्मी मॅडम यांनी आम्हाला कनेक्ट केलं आणि खूप समाधानी आहे सर आम्ही.
खरोखर बोला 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 बोला.
आणि सर, आजचा वर्कआउटही खूप छान झाला सर. तुम्ही सकाळी सकाळी तुमचं दर्शन झालं की एक पांडुरंगाचं दर्शन झाल्यासारखं होतं आम्हाला.
सर पॉझिटिव्हिटी येते सर, एकदम positivity.
Thank you, thank you, thank you madam, thank you. कारण तुम्ही सगळ्या सर्वजण ज्यावेळेस दिसला ना त्यावेळेस खूप मजा वाटली. तुम्ही एवढी मेहनत घेताय आज मॅडम मध्ये जाऊन एक्सरसाइज करताय, तुम्हाला सॅल्यूट आहे, तुम्हाला सॅल्यूट आहे.
सर आज ते गुरु सोबत होते आमच्या, त्यांनी वर्कआउट तर जास्तच करून घेतले सर.
येस, बोला मोरे मॅडम, बोला. बोला मोरे मॅडम, बोला.
येस सर, गुड मॉर्निंग सर्वांना. आणि सगळ्यात महत्वाचं सर, आजचा वर्कआउट, आजच्या स्टेप खतरनाक. आणि जे की तुम्ही क्लोजिंगला कपल डान्स घेतला सर, खरंच ही खूप मोठी गरज आहे. आज हे कुठेच बघायला भेटत नाही. आज कुठेतरी जे किटी पार्टी वगैरे करतात किंवा एखादा लग्नाचा डान्स होतो तेव्हा कुठेतरी नवरा बायकोचा डान्स होत असेल सर, पण आज तुम्ही मॉर्निंगला सकाळ सकाळ जे काय रात्री भांडते <laughs> सकाळी जबरदस्त क्लोजिंग सर, जबरदस्त, म्हणजे मॉर्निंग फ्रेश केले सर तुम्ही. आणि दुसरी गोष्ट, मी सर काल तळेगावमध्ये बॉडी चेकअप केलं होतं कॅम्प, तर त्याच्यामध्ये आपल्या ज्या तळेगावच्या काळभोर आहेत, रितू काळभोर यांचंही केलं होतं. त्या बाय प्रोफेशनल पॅथॉलॉजिस्ट आहेत. तर काल सहज BMI केल्यानंतर त्यांनी एक वाक्य बोललं सर, ते कुठेतरी माझ्या मनाला लागलं. कारण आज बरेच कॉलवर आपले लोक असे आहेत की जे म्हणतात की मी बीपीची गोळी इंटेक करतो, शुगरची गोळी इंटेक करतो, पण त्यांनी मला एक्सप्लेन केलं सर की शुगरची गोळी म्हणजे नक्की काय आणि जर किती वर्ष घेतल्यानंतर किती बॉडीवर इफेक्ट होतो. तर सर थोडंसं त्यांना पुढे घ्यावं असं मला वाटतं की त्यांनी एक्सप्लेन केलेलं बेटर राहील, कारण त्या रक्त घेतात, त्या रक्त चेक करतात. रितू काळभोर, 11 नंबर सर.
बोला मॅडम, बोला मॅडम.
नमस्कार, खूप छान वाटलं सर. मला एक महिना झाला, मध्ये गॅप पडला 15 दिवसाचा, बट सर तो जो पिरियड होता गॅपचा त्यामध्ये मी खूप ऑब्झर्वेशन केलं आणि विदिन अ 3 डेज सर मी पेशंटला ऑब्झर्वेशन केलं सर. माझ्याकडे जस्ट एक 2 पेशंट्स आलेले होते, कोलेस्ट्रॉल आणि शुगरचे, असे भरपूर पेशंट होते, बट हाय लेवल वाढलेलं होतं सर त्यांचं. जेव्हा मी त्यांना मेडिसिन किती इंटेक करतात ते त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं तो 2 वेळा ते 2 टाइम काहीतरी मेडिसिन घेतात आणि हाय पॉवर मेडिसिन घेतात. बट रिझल्ट असा होता की ते एवढे हाय पॉवर मेडिसिन घेतात त्याच्याने त्यांचा किडनीवर परिणाम होतो, दुसरी गोष्ट लिव्हरवर परिणाम होतो, दुसरी गोष्ट हार्टवर इश्यूज होतात, कोलेस्ट्रॉल वाढायला चालू होतो, ह्या सगळ्या गोष्टी चालू होतात सर त्यांचे. बट त्यांना मी काउन्सिलिंग केली, एक तास त्या पेशंटला काउन्सिलिंग केली, तुम्ही वर्कआउट करा. मी विदिन 3 डेज सर तुमचा वर्कआउट केल्यानंतर मला हे ऑब्झर्वेशन झालं की त्या वर्कआउटने तुमचं शुगर, थायरॉइड विथ कोलेस्ट्रॉल ह्या सगळ्या गोष्टी नॉर्मल होऊ शकतात. का तुम्ही हाय पॉवर गोळ्या घेऊन तुमची किडनी लॉस करताय, किडनी ट्रान्सप्लांट करणं, किडनीला परत दुसरा इफेक्ट येणं, त्यात क्रिएटिन वाढतं, युरिक ऍसिड वाढतं, त्या गोष्टी जेव्हा पेशंटच्या केल्या जातात त्या पेशंटमध्ये मी ऑब्झर्वेशन केलं. मग त्या पेशंटला मी सगळ्यांना आता काउन्सिलिंग करते की बेस्ट वे तुम्ही फर्स्ट वर्कआउट करा, त्यानंतर तुम्ही डिसाईड करा की 8-10 दिवसामध्ये तुम्हाला हर्बल प्रोडक्ट घ्यायचा नाही घ्यायचा, आपण काउन्सिलिंग करण्याचा प्रयत्न करतो. मी भरपूर प्रयत्न करणारच आहे सर सगळ्या पेशंटला. माझा सगळं मी आता जस्ट 2 पेशंट जॉईन केले सर, 3 दिवसामध्ये मी शुगरचे 2 पेशंट, कोलेस्ट्रॉल हाय लेवल वाढलेलं आहे सर त्यांना सगळ्यांना चालू केलेलं आहे की तुम्ही वर्कआउट करा, मेडिसिन तुमचे आम्ही बंद करू. विदिन सर त्यांना 1 मंथ मी त्यांना सांगितलंय तुम्ही फक्त वर्कआउट कडे लक्ष द्या आणि सर जे सांगतात त्याच्याकडे. दुसरी गोष्ट सर तुमच्याकडून मला एक शिकायला भेटलं, टीचर is a must.
जेव्हा वर्कआउट होतं ना सर, त्या ठिकाणी टीचर खरंच गरजेचा असतो. जेव्हा तो स्टुडंट थांबतो त्याला टीचरने हलवणं गरजेचं असतं. तर हा वर्कआउट मेन आहे सर. आणि सर मी त्यासाठी तुम्हाला टाळ्या वाजवते sir.
Yes, thank you, thank you madam, thank you. बऱ्याचदा नवीन लोकांना थोडंसं वाईट वाटतं, परंतु काय होतं, जर आपण बोललोच नाही तर लोक करू शकत नाही.
सर that मी पण एक्सेप्ट करते सर. मी फर्स्ट जेव्हा जॉईन केलं होतं आयडी तेव्हा मला हाच इश्यू होता सर. मी स्वतः बोलली होती, मी एक्सेप्ट करते की काही नाही, हर्बल प्रोडक्ट नाही काय होत नाही, का घेतात तुम्ही लोक. बट जेव्हा मी हे चालू केलं सर, 15 दिवसामध्ये मी स्वतःला बघते सर, 2 kg weight माझं कमी झालंय सर. 65 होतं, 2 kg कमी केलं. पण वर्कआउट आणि तुमची गरज आहे सर टीचर्सला. ते आमच्या मोरे मॅडम पण त्या दिवशी आले सर, काय बेस्ट झालं सर वर्कआउट. त्यांनी थांबू नाही दिलं आणि त्या पण थांबल्या नाही madam sir.
Yes, thank you, thank you madam. आणि खरोखर रितू मॅडम तुम्हाला शुभेच्छा, तुमच्या हातून खूप मोठं काम हो, कारण हीच परमेश्वराची सेवा आहे.
Thank.
आणि निश्चित मॅडम जी मोहीम मॅडमने हाती घेतली की बघा कुठलाही पॅथॉलॉजिस्ट हा करणार नाही, कारण शेवटी ज्याचं त्याचं काम, ज्याचं त्याचं प्रोफेशन असतं. तसे आज शिंदे सर, शिंदे मॅडम आहे, त्यांचं प्रोफेशन आहे, मॅडमचं प्रोफेशन आहे, आणि या प्रोफेशन मध्ये कोणी असा चांगला भेटणार नाही. काहीतरी परमेश्वराची इच्छा असेल तुमच्यासोबत ज्या दोन आज आपल्या नवीन सिस्टर आहेत, काहीतरी तुम्ही पूर्वजन्मीचं चांगलं केलंय म्हणून तुम्हाला आज रितू मॅडम भेटल्या, मोरे सर भेटले, शिंदे सर भेटले, शिंदे मॅडम भेटल्या. कारण 100% मेडिकल फील्ड मधले माणसं योग्य रस्ता सांगणार नाहीत, कारण डायबिटीज पेशंट माझ्या हिशोबाने नारळाचं झाड असतं. एकदा ते लावलं, नारळाचं झाड आजोबाने लावायचं, त्याचे फळ नातवाने खायचे. डायबिटीजचं पेशंट म्हणजे दर महिन्याला रिन्युअल कमिशन, प्रीमियम एक बार रिन्युअल. वैसे डायबिटीज का पेशेंट हर मंथ में रिन्यूअल कमीशन मिलता है, यानी पैसा मिलता है. तो यहाँ पे आप बहुत लकी हो क्योंकि आप मैम ने आपको सही रास्ता दिखाया है. तो सबसे पहले हमारे मैम पर ट्रस्ट रखो और आपके बॉडी के हिसाब से आपको जिस न्यूट्रिशन की जरूरत है इस पर डिस्कस करो, क्योंकि हमारे पास ऐसे ऐसे रिजल्ट है. हमारे प्राध्यापक शेवाळे सर जो कि 35 इयर्स उन्होंने कॉलेज में बायोलॉजी प्रोफेसर थे और उनकी अभी 6 टैबलेट बंद हुई है, 6 टैबलेट. और उनका खुद का पोता कार्डियोलॉजिस्ट है और उन्होंने बताया था कि आपको एंजियोप्लास्टी की जरूरत है, लेकिन परमात्मा की लीला अलग होती है. मैं बार बार बोलता हूँ कि ऊपर वाला ना, भगवान की लीला अलग होती है, वो हर दिन आपकी बॉडी को नया करता है, लेकिन आपकी सोच सही होनी चाहिए. तो उनका 100% एक जोखम था तो उसको बाईपास भी हो गया और न्यूट्रिशन की कमाल से उनकी 6 टैबलेट भी बंद हुई है. तो ऐसे हमारे प्राध्यापक शेवाळे सर उनके साथ भी बात करेंगे. यस सर, बोला सर, त्यांचा फोटो दाखवायचा.
Yes, good morning sir, good morning. बोला sir, good morning.
कॉलवरती आज दोन गेस्ट आहेत, दोघंही डॉक्टरेट आहेत आणि दोघेही माझे स्टुडंट आहेत. एक मुकुंद भोर, दुसरा Pankaj Naikwadi doctor. जरा पुढे घ्या.
Yes sir, yes yes sir, yes sir. सरांचे विद्यार्थी पण आहेत आणि खरोखर डॉक्टर डॉक्टर भगवान होत आहे. दोन्ही पण डॉक्टर आपल्या सोबत आहेत. एक पंकज सर आहेत, त्यांच्याशी पण आपण बोलू. दुसरे डॉक्टर भोर सर आहेत, त्यांच्याशी पण बोलू. ओके, नंतर सरांचा व्हिडिओ पण आपण दाखवू. Morning, good morning sir, good morning. आज तुमचा फर्स्ट डे होता sir.
Yes sir, first day होता आणि खरंच म्हणजे मला आज कळालं की गरज आहे म्हणजे स्ट्रेंथ काहीच नव्हती. मी साधारण एक 20 मिनिटं मी सगळं करू शकलो. नंतर लक्षात आलं की दिवसभर काम करायचं, आपण थोडंसं थांबलं पाहिजे. आणि मग पण मग आता गरज आहे, म्हणजे रोज म्हणजे हे सगळं करायची गरज आहे लक्षात आलं, कारण की स्ट्रेंथ तेवढी नाही वाटली बॉडीमध्ये. आणि तुम्ही सगळे एक्सरसाइज असं वाटतंय की आपण करू शकतो. आणि आता कंटिन्यू.
Welcome आहे. जसं तुमचे गुरु Shewale sir आहेत तसे माझेही गुरु आहेत, कारण गुरु.
Thank you. आणि सर मी रोज सरांचं, आमचे गुरुजी शेवाळे सरांचं रोज बघतोय आणि तिथूनच प्रेरणा मिळाली की सर करू शकतात रोज आणि इतकं कन्सिस्टन्सी त्यांच्यामध्ये, आपण का करू शकत नाही. मग ठरवलं आता आपल्याला करायचं, म्हणून मग सरांनाच मी सांगितलं, सर मला सोबत घ्या तुमच्या असं.
Yes sir, yes sir, welcome sir, तुमचं स्वागत मध्ये.
Thank you.
आणि निश्चित शेवाळे सरांचा आपण नंतर एक व्हिडिओ आणि एक रिझल्ट सुद्धा बघूया.
Yes, thank you.
sir, doctor Saheb, thank you. Pankaj sir बोला, डॉक्टर साहेब बोला.
हा सर, आजचा माझा पहिला दिवस होता म्हटलं.
Welcome sir. First day होता, ते खूप छान प्रयत्न करत होते, अगदी अगदी छान सर, छान.
एकदम
बोला sir.
आणि एकदम छान वाटलं सर, एकदम म्हणजे. आणि वर्कआउट करता करता लक्षात आलं की आपल्याला म्हणजे किती गरज आहे, म्हणजे आपलं वाढलेलं पोट किती अडचण करतं, किती हे असं आहे. आणि मी सर माझं एक 8-15 दिवसापूर्वी माझं छातीत दुखत होतं, तर माझं ECG, 2D echo, त्याच्यानंतर ट्रेस टेस्ट पॉझिटिव्ह आली होती. त्याच्यानंतर अँजिओग्राफी पण केली, त्यामध्ये कुठल्याही प्रकारे ब्लॉकेज वगैरे नाही आले. त्यानंतर शेवाळे सरांना समजलं, ते माझे गुरु आहे, मला 11वी 12वीला ते शिकवायला होते मला. तर ते बोलले की तू एक काम कर, हर्बल न्यूट्रिशन जॉईन कर, वर्कआउट कर. आणि मग सर मी आता पूर्ण ओके सर, म्हणजे एकदम असं व्यवस्थित वाटतंय sir.
Yes sir, yes sir, thank you sir, thank you. खरोखर तुम्ही नशिबान आहेत की कॉलेज नंतरही गुरूंचा वरद हस्त तुमच्या पाठीशी आहे. जसं म्हणतो ना आपण, स्वामी समर्थ म्हणतात भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. खरोखर त्यावेळेस सर तुमच्या सोबत आहेत.
हो.
फक्त सर जे सांगतील तेवढं ऐका, कारण आपण त्यांचं ऐकलं म्हणूनच आज तुम्ही डॉक्टर झाले, कारण त्यांनी मोठं योगदान आहे.
हो, 100%.
आणि सर 100% तुम्हाला प्रॉपर गायडन्स करतील sir. Thank you sir, thank you, thank you.
Thank you.
Sir, तुमचा रिझल्ट सांगा सर, किती टॅबलेट चालू आहेत तुम्हाला वेलनेस परिवारामध्ये येण्याच्या अगोदर?
आम्हाला 7 होत्या, कारण माझे 3 ब्लॉकेज होते आणि
ओके, आता किती चालू आहे सर?
आता एकच आरती घेऊन बीपीची ठेवलेली, शुगर किती बंद करणार आहे.
हो नाही आला पाहिजे नाही आवाज सर, आवाज नाही आला तुमचा.
म्हटलं 4 वर्ष चालू त्याच्यातल्या सगळ्या बंद झाल्या, फक्त एक शुगरची ठेवलेली तात्पुरती शुगर नॉर्मल आहे. डॉक्टर म्हणजे सध्या ऑपरेशन करू.
अँजिओग्राफीचं काय तुमचं काय सांगितलं डॉक्टरने, तुम्हाला काय काय त्रास होता?
4 डॉक्टर बोलले अँजिओप्लास्टी करावी लागेल, पण एक डॉक्टर जे आहे 4 डॉक्टर मध्ये करावी लागणार आणि एक डॉक्टर मध्ये करावी लागेल. मग मी बराचसा फॉलो घेतला आणि माझे जे नातू आहे त्यांनी माझी अँजिओग्राफी ते म्हणे बाबा आपल्याला हे करावं लागेल. तर मी 4 डॉक्टर डॉक्टर घेतल्यानंतर 4 डॉक्टर बोलले अँजिओग्राफी करू नका, अँजिओग्राफी करू नका. त्यानंतर मी तुमचा वेलनेस फॅमिलीमध्ये जॉईन केलं आणि आज मी एकदम तंदुरुस्त आहे.
वाव सर, तुम्ही न्यूट्रिशन काय काय घेतलं सर?
90% न्यूट्रिशन सुरुवातीला मी फॉर्म्युला ॲम्प्लेटची सुरुवात केली, त्याच्यानंतर फॉर्म्युला 1 घेतला, त्याच्यानंतर फॉर्म्युला 2 घेतला, तर नाईट वन, मेटा हार्ट, इम्युनिटी सर्व चालू केलं.
Yes yes yes. आणि सर त्याच्यानंतर महत्वाचं, या वेलनेस परिवारामध्ये येण्याच्या अगोदर किती रुपयाचं न्यूट्रिशन दुसरीकडून खाल्लं होतं?
70,000.
ऐका, 70,000चा खाऊन काही रिझल्ट होता सर तुम्हाला?
मला प्रॉपर गायडन्स मिळाला, रिझल्ट काय आला नाही. त्यावेळेला आपल्या फॅमिलीमध्ये मी जॉईन झालो, मला पूर्णपणे रिझल्ट व्यवस्थित आला.
येस, तर हेच
प्रॉपर.
येस येस सर्वात महत्वाचं आहे की सरांचं एक उदाहरण आहे, योग्य वेलनेस कोच असणं गरजेचं आहे. वेलनेस कोच भरपूर मिळतील, पण योग्य सल्ला सांगणारा, योग्य गायडन्स करणारे. आज सरांचा रिझल्ट आपल्या समोर आहे, बघू शकता. हे 42 वयातले जे आता का डॉक्टर साहेब 11वी 12वीला असतील त्यावेळेस सर असे दिसत होते.
नैनों में सपना, सपनों में सजना, सजना पे दिल आ गया, क्यों सजना पे दिल आ गया.
आहा!
नैनों में सपना, सपनों में सजना, सजना पे दिल आ गया, क्यों सजना पे दिल आ गया.
सर, रो नंबर 1, 65 वर्षातील तरुण. येस सर, तुम्हाला खरोखर सॅल्यूट. आज सरांचा बिफोर आफ्टर फोटो पाहू शकता. 42 वयातला फोटो कॉलेजमध्ये फंक्शन त्यावेळेस तो त्यांचा छान पैकी ड्रेस आहे, थोडा मोठं करा.
डॉक्टर साहेब, हे तुमच्या काळातले, ज्यावेळेस तुम्ही 11वी 12वी सायन्सला होते ना, त्यावेळेस सर असे होते. ओके, बघा, नंबर 1, हे हिरो नंबर 1. ओके, तर thank you. जबरदस्त शानदार रिझल्ट आहे सरांचा आणि नंबर 1 रिझल्ट. त्यासाठी सर सगळ्यात महत्वाचे सरांचा एक गुण आहे की मी तो कायम घेतो की कधीच निगेटिव्ह नाही. दुसरी गोष्ट, आज जवळजवळ सर तुम्हाला किती दिवस झाले वेलनेस परिवारात?
पुढच्या महिन्यामध्ये वर्ष होईल सर.
सर एक वर्षात तुम्ही किती गॅप मारले?
त्यापुढे मारेल सर मी अजिबात. मी पाहुण्याच्या घरी गेल्यावर सुद्धा मी व्यायाम करतो.
हे शिका, हे शिका, हे सगळ्यात महत्वाचं आहे. एक वर्षात एक सुद्धा गॅप नाही. मुलीकडे आले तरी तिथं एक्सरसाइज केलेली मला आठवतं. व्यायाच्या घरी गेले तिथं सुद्धा एक्सरसाइज केली. असा एक सुद्धा दिवस नाही का सरांनी गॅप नाही ठेवला. न्यूट्रिशन आजही प्रॉपर चालू आहे सगळं, रिपीट सगळं ऑल न्यूट्रिशन आजही घेतात सर. दर महिन्याला स्वतःच 25-26 हजाराची सरांची ऑर्डर असते आणि ऑर्डरचा स्क्रीनशॉट असतो मला. आज संपूर्ण घर सरांचे चिरंजीव मॅडम संपूर्ण जण आज न्यूट्रिशन इंटेक करतात. आपल्या समोर सरांचा रिझल्ट आहे. या वयाच्या 65 वर्षी त्यांचे केस सुद्धा चेक करू शकता. नंबर 1, टक्कल नाही विकल नाही काय नाही, हिरो नंबर 1. म्हणजे या से हटाओ, हिरो दिखाओ लोगों को. हे मला जाऊ द्या सर, जरा तुमचे केस दाखव बरं भारी. सर जी जरा ऐसे स्टाईल के दिखाओ. अरे बाप, काळे भोर केस आहेत, पाहू शकता. वय वर्ष 65. बाकीचे चेक करा. अनिता मॅडम एका जागेवर बसून नाही जमत, तकलीफ घ्यावा लागते. तकलीफ नाही तर लांब नाही, वजन कमी करायचं बाबा, तोंडावर नाही ताबा. कोणी ठुलाय ते, यासाठी लय जीव जाळावा लागतोय. एवढं सोपं आहे ते. तो सर गाना लगाएंगे हम.
पूर्ण पॉझिटिव्हिटी अंगामध्ये शिरते आणि पूर्ण आनंद, बाकीचं सगळं विसरून जातो त्यावेळेस.
यस, तो सबसे पहले जो लोग डांस नहीं करते ना नाना, जो लोग डांस नहीं करते वो लोग हैप्पी नहीं है, क्योंकि डांस करने से आपकी बॉडी में हैप्पी हार्मोन्स क्रिएट होते हैं और ये साइकोलॉजिकल रूल है, जब आपकी बॉडी में हैप्पी हार्मोन्स क्रिएट होते हैं ना, तो आपको जितना चाहिए उतना आपका रिजल्ट आएगा, आपका दिन भी बढ़िया जाएगा और आप लाइफ में सक्सेस हो गए। क्योंकि खुद को खुश करना ये दुनिया में सबसे कठिन काम है, सबसे कठिन काम है। और ये काम जो बंदा करता है ना, यहाँ पे शेवाळे सर देखो, उनका बीएमआई चेक करो, उनका बीएमआई चेक करो, उनका body fat, visceral fat, resting metabolism एकदम नॉर्मल है बॉस। वो एक दिन में नहीं है, अभी भी 65 में ऐसे लग रहे हैं, नंबर 1। ओके, तो thank you, thank you sir.